महालपाटणे येथे रक्तदान महायज्ञ शिबिर उत्साहात संपन्न. दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी महालपाटणे, तालुका देवळा येथे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज नाणीज पीठ तसेच स्वरूप संप्रदाय देवळा तालुका आणि समता ब्लड सेंटर नाशिक यांच्या सहकार्यातून भव्य रक्तदान महायज्ञ शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला भक्तगणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात एकूण 79 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शिबिराच्या माध्यमातून रक्तदानाचे महत्त्व पटवून देत सामाजिक सेवेसाठी प्रेरणा दिली गेली. रक्तदान शिबिराचा शुभारंभ धार्मिक विधी आणि नरेंद्राचार्य महाराजांचे प्रतिमापूजन करून सुरुवात केली. या शिबिरात अनेक तरुण, महिला, वयस्क नागरिकांनी रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श घालून दिला. या महायज्ञात रक्तदानासोबत आरोग्य तपासणी शिबिरही राबविण्यात आली. रक्तदान हे जीवनदान आहे या संदेशाने उपस्थित भक्तगण आणि नागरिक यांना प्रेरणा दिली. कार्यक्रम यशस्वी आयोजन महालपाटणे येथील कार्यकर्त्यांनी व स्थानिक भक्तांनी केले. या शिबिराने समाजात सामाजिक बांधिलकी व मानवतेचा संदेश पसरविला. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात S9 news. तर मित्रांनो, आज महालपाटणे येथे जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज या संस्थानातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. तर या संदर्भात त्यांनी अनेक सामाजिक उपक्रम कायम राबवित असतात. प्रत्येक वर्षी रक्तदान शिबिराचे आयोजन हे या इथल्या भक्तगणांनी सुरू केलेले आहे. ही परंपरा कायम स्वरूपाची आहे. तर येथील काही भक्तगण आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊ या महायज्ञ रक्तदान शिबिरासंदर्भात. दादा नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, श्री गुरुदेव. माझं नाव राजेंद्र किसन गोसावी, देवळा तालुका अध्यक्ष आहे. आणि हे जे माऊलींनी जे आता उपक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी राबवलेला आहे, तर यावर्षी पूर्ण महाराष्ट्रामधून 1 लाख रक्त बॅगा या महाराष्ट्र शासनाला देण्याचं हे केलेलं आहे. महायज्ञ माऊलींनी संकल्प केलेला आहे. तर त्यामार्फत आत्तापर्यंत 4 जानेवारी ते 19 जानेवारीपर्यंत हा पूर्ण हे चालणार आहे, कॅम्प चालणार आहे. आणि आत्तापर्यंत 12 तारखेपर्यंत जवळपास 50,000पेक्षा जास्त रक्तदानच्या या बॅगा संपन्न झालेल्या आहेत, जमा झालेल्या आहेत. आणि इथून पुढे आता असंच 19 तारखेपर्यंत असे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे असं कॅम्प चालू राहणार आहेत.
तर मला सांगा, हे आपण संस्थानामार्फत जे यज्ञ रक्तदानाचं चालू आहे, तर या मागचं प्रमुख उद्दिष्ट काय आहे?
यामागचं प्रमुख उद्दिष्ट असं आहे की महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये की जसं की ब्लड कॅन्सर, थॅलेसिमिया, परत किडनी फेल्युअर असे असंख्य जे हे आहेत, आजार आहेत, त्यांच्यासाठी जे गरजू पेशंट आहेत त्यांना वारंवार रक्ताची खूप गरज असते. तर त्यांच्यासाठी रोज हे जे रक्त लागतंय त्यांच्याकडे तेवढे पैसे उपलब्ध नसतात. त्यासाठी त्यांना रक्त जे हे आपले संस्थानातर्फे हे गव्हर्नमेंटला फ्रीमध्ये देण्यात येतं आणि त्यांच्यामार्फत हे प्रत्येक पेशंटपर्यंत पोहोचवण्याचं काम आपले जगद्गुरू माऊलींच्या या संस्थानामार्फत केलं जातं.
तसेच अजून एक सांगा मला की आपण या जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज या संस्थानातर्फे अनेक सामाजिक उपक्रम आपल्याला बघावयास मिळतात, तर आपल्या माध्यमातून काही आहेत का, अजून काही उपक्रम राबवणार आहेत का?
हो, आहेत ना. आमच्या माऊलींच्या याच्यानुसार आतापर्यंत 54 ॲम्ब्युलन्स या पूर्ण महाराष्ट्रामध्ये फ्री मोफत सेवा चालू आहे. ते कुठल्याही पेशंटचा असो, त्यांच्याकडनं विनामूल्य कुठलाही एक रुपया न घेता त्यांची सेवा ही आपल्या याच्यापर्यंत हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याची सेवा या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांतर्फे करण्यात येते. परत गरजूंसाठी जे विधवा महिला आहेत त्यांना हे मशीन वाटप, शिलाई मशीन वाटप, परत जिथं दुष्काळग्रस्त असेल तर त्यांना चारा वाटप, या असे असे अनेक आणि शिक्षण पूर्ण याच्यापासून ज्युनियर आपल्या याच्यापासून तर पूर्ण कॉलेजपर्यंत, इंजिनिअरिंगपर्यंत मोफत शिक्षण हे नाणी संस्थांतर्फे देण्यात येतं.
नक्कीच मित्रांनो, या माध्यमातून आपण बघतोय की अनेक सामाजिक उपक्रम हे आपल्या या संस्थानामार्फत बघावयास मिळत आहेत. तर मला सांगा, आजच्या या महाशिबिरात किती रक्तदान होण्याचे संभव आहे?
आमचे तर टार्गेट आहे जवळपास 150 प्लस होण्याची शक्यता आहेच, परंतु आता आम्हाला आलेलं आहे टार्गेट 100चं, पण आम्ही प्रयत्न 100% असं करू की 150च्या प्लस कसं होईल याच्याकडे आमचं जास्तीत जास्त लक्ष आहे.
तसेच मागच्या वर्षी आपल्याला इथे शिबिर आयोजन केले होते, तर या संदर्भात किती रक्तदात्यांनी रक्तदान केलं होतं?
मागच्या वेळेस 72 दाते आमच्याकडनं रक्तदान झालेलं होतं. या
समता ब्लड सेंटर नाशिक यांच्यामार्फत ह्या रक्तदानाचं आयोजन केलं आहे. तर आपण रक्तदानाचे फायदे किंवा तोटे, रक्तदान दिल्यामुळे आपल्या शरीराला काही नुकसान होते का किंवा त्याचा आपल्या रक्तदान केल्यानंतर त्याचा काय फायदा होतो, या संदर्भात येथील डॉक्टर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. मॅडम, नाव सांगा आणि परिचय द्या आपला. इथे हे राहू द्या.
नमस्कार, माझं नाव हिना शेख आणि मी समता रक्तपेढीच्या वतीने आज या रक्तदान शिबिरासाठी आले आहे. ह्यात तोटा असा काही नसतो रक्तदान करण्यामध्ये. जर रक्तदान तुम्ही करतायत तर हा तुमच्या शरीरासाठी फायदाच असतो. आपल्या शरीरात हिमोग्लोबिन जे असतं त्याचं प्रमाण जर वाढलं तर हृदयविकाराचे जे झटके असतात त्याचं प्रमाण वाढण्याचं खूप कारण म्हणजे सर्वात मोठं पुरुषांमध्ये जे कारण आहे हृदयविकाराचं, ते सर्वात मोठं कारण आहे तुमचं हिमोग्लोबिन वाढणं. आणि जर ते हिमोग्लोबिन तुम्हाला आटोक्यात आणायचं असेल तर तुम्हाला रक्तदान करणे हा एकमेव पर्याय आहे. सो माझ्या मते सर्व पुरुष मंडळींनी तर नेहमी प्रत्येक 3 महिन्यांनी रक्तदान केलंच पाहिजे.
रक्तदान केल्यानंतर पेशंटांनी काळजी घेण्याचं काही कारण आहे का त्यांनी?
नाही, काळजी फक्त तुम्हाला एवढं घ्यायचं आहे की तुम्हाला कंटिन्युएशन मध्ये पाणी प्यायचं आहे. पाणी पिल्याने म्हणजे शरीरामधलं जे तुमचं रक्त कमी झालंय ते 350 ml रक्त निघतं फक्त. आणि ज्यावेळेस तुम्ही पाणी पितात किंवा लिक्विडचं सेवन करतात, तुमचं शुगर मेंटेन राहतं, त्याच्यामुळे अशक्तपणा येत नाही तुम्हाला. सो मग प्रिकॉशन्स तुम्हाला फक्त तेवढे घ्यायचे आहेत की तुम्हाला कंटिन्युएशन मध्ये लिक्विड घ्यायचं आहे. लिक्विड काही असू शकतं, तुम्ही सरबत घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, पाणी घेऊ शकतात, या पद्धतीने.